कर पप्पी कर, अजून दहा वेळा घेतो.
किस करतो पाहू,
हं.
काच किस.
किस करतो.
अरे आहे ना समोर.
जाऊ दे बाय, जाऊ दे, त्याला पाहू देस, त्याला पाहू देस, काय करतो त्याला आपण किस करतो.
या आणखीन घे बाबा, किस कर काही कर, पण ते बाकीचे नाही उद्योग करून देणार तुला इकडे.
म्हणजे
काय आंब्याला कणी बारा जाय ना बाबा, काय झालं काय नाही, घेऊन काहीतरी करावंच लागेल औषध पाणी. आता पाहतो एखाद्याला विचारून. का हो?
काय
कोण आहे
पाहुणे आम्ही कुठे म्हणजे
कुठे? इकडे कुठे चालली?
इकडे आलो, इकडं असं
आंब्याच्या मळ्यात.
आंब्याच्या मळ्यात
इकडे काय?
आलोच हे करायला हनीमून.
आणि म्हणून इकडे ना करू, आणि मग तिकडे एखादी लॉज पहा.
हा हो,
तुम्हाला काय प्रॉब्लेम इकडं?
हा
तुम्हाला
प्रॉब्लेम काय?
काय प्रॉब्लेम म्हणजे आमची जमीन आहे, उद्या काही तुम्ही राडे केले भानगडी झाल्या म्हणजे.
आमचे राड काहीच नाही, आमचे कामं झाले का आम्ही निघून जाणार.
नाही नाही तुम्ही तिकडे जा बाहेर.
तुम्हाला वाटलं शेत दोनशे घेऊन टाका ना,
नाही नाही शे दोनशे नका आणि पाचशे नका आम्हाला.
ते लॉजला आहे ना.
आपण पलीकडच्या वर जाऊ.
हा नाही तर मग आम्ही दुसरीकडे जातो,
हा इकडून नका जाऊ, त्या बा त्या वरल्या बांधांचा आज.
नाही मधून जातो शॉर्टकट आहे, कारण मला आहे ना लई लवकर जायचं घरी.
नाही नाही मधून आम्ही चरखण दिली, तो आहे डोक्या एवढा, तुम्ही पडले तर नाग हात पाय मोडल.
नाही
आमचं मोडं तर चालेल.
हं
आमचं म्हटलं तरी चालेल, पण आम्ही आणि म्हणून करून जाऊ.
हम्म.
पण इकडे ना करू तुम्ही, या इकडे कणी किर किरकोळ लई आपलं.
मग हे कोणाचं रान आहे? नाही कोणाचं रान आहे? तुमचं आहे काय?
हा
हा हा हा हा आणि तुम्ही फक्त राखा नाही इकडं,
हा राखण नाही आलो होतो या आंब्याला चक्कर मारायला.
म्हणजे कोण काय करतंय कोण काय करतंय पाहायला हवं तुम्ही.
नाही नाही हे गबळ गबळ आता हे काढायचं.
अहो मागच्या वेळेस दोनदा मी येऊन गेला, इकडं कुणीच नव्हतं.
हा नाही राहत, कोण राहत त्या आंब्याला बाराचे आहे ना, त्याला कोण कोण राहील?
आणि मग काय म्हणा
काय झालं काय मला पाहावं लागेल चांगल्या तज्ञाला इथे
त्याला नाही ना राहुरी विद्यापीठला चेक करायला.
चेकच करायचे ना.
हा जाऊ ना आपण, बरं येऊ का आम्ही?
अहो काय करायचं सांगा ना.
इकडे नका हो, इकडे नका जाऊ.
आम्ही त्या मोठ्या आंब्या खाली जातो.
नाही नाही आंब्याखाली नका जाऊ.
ऐका जाऊ नाही, अहो लय अहो नवीन पोर आहे, नवीन पोर आणली मी.
नाही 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 आंब्याखाली आंब्याखाली नाही.
ऐक नाही नाही ऐका ना, नाही नाही बाबा नाही, त्या पाहिलं नको हातलं, इकडं इकडं वय.
चला चला तिकडे जा. नाही नाही तू तिकडे जाय.
नाही नाही मी अहो तुम्ही बरं मी काय काय करा, फक्त दहा मिनटं, फक्त दहा मिनटं, दहा दहा मिनटं द्या फक्त आम्हाला.
नाही नाही हां काय नाही नाही
अहो अहो एवढं द्या फक्त, एवढं परत नाही येणार मी, परत येणार नाही, येणार नाही म्हणलं ना तुम्हाला, काय करायचं परत नाही येणार नाही.
दहा मिनिटं नाही. काय
एवढं द्या आता आलं, अहो लय लांबून आलो आम्ही.
नाही जमणार नाही.
हो गाडी यायच्या आताच जातो ना आम्ही.
आमचे ग- गडी येतील आता, ते एक गडीला काय मग लफडेच करायचे नाही.
ऐका ना, नेमकं लॉजला जायला पैसे नाही आमच्याकडे, खरं शपथ खोट नाही ना. आता कसं पडून ना झालो ना लपडा, आता काय करत्या.
तुमच्याकडे असेल द्या पैसे, आम्हाला जातो.
नाही नाही तुम्ही तुम्ही तिकडे करा, आम्हाला आम्हाला ते उद्योगाला नाही देत मी.
हा द्या, हाय तुमचे पैसे मग.
तुम्हाला त्याला मिठाला लागले देईल मी.
हा
हा मग तेल मिठाच आणायचं.
हा
मग ते तेल मीठ आणतो आम्ही, द्या द्या ना.
नाही नाही मी आणून देईल तेल मीठ. तुम्ही हे हे काम काय उद्योग करता काय?
बरं आलो आम्ही.
अय, अरे इकडे मी काय सांगतो, इकडे वय ना, बाहेर वय, इकडे वय,
काय कुठं? ए अरे बाबा काय वडितो?
इकडे वय.
नाही नाही बाबा ऐक ना, ए बाबा बाबा हो हो बाबा ऐका ना, अहो आम्हाला एकदा आमचं वाव द्या वाव बाबा हो ऐका हो.
नाही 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 हे बा तेव्हा ते कुत्रे आहे तिकडे.
असं कुत्र्या मी मी नाही खात कुत्र्याला, फक्त तुम्हाला बेव राहिलं मी फक्त.
हा नाही नाही जाऊच नव्हतं. नाही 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 चला इकडे बाहेर.
हा अहो ते काय नका नाही ऐका बरं मी काय काय आला?
मी येईल तुमच्या मागं, मग तुम्हाला काही पाहतो तुम्ही काहीच करत्या,
काय
मी पाहतो तुमचा आणि म्हणून मग तुम्ही ऐका ना रेटा ना.
अरे तो मोका जात नाही राहिले, काय वागू राहिला बाबा तू?
काय काय वागू राहिला
हा म्हणजे तुम्ही आम्ही काय करतोय ते पाहिले तो का आमच्या मागं?
मग इकडे काय आले तिकडे जा ना तुम्ही लॉजवर.
पण घेऊ द्या ना आम्हाला नवीन, आम्ही आनंद घेतो व्यवस्थित.
नाही जमणार नाही इकडे, इकडे नाही जमणार.
हा का तू काय आंब्याला का काही हे करणार आहे काय आम्ही?
नाही नाही आंबे पण नको इकडे.
अरे मागतोय दोन वेळेस केलं ना मी तर इकडं कोणीच नको.
दोन वेळेस आता सापडला तर लय आणला होता आमच्या गाड्या ना, लय लय बेकारी.
हा कसं काय? हा तो गाड्याला मी गायछाप पुढे दिली त्या दोघायला.
कोणता?
हा तो एक मोठा आहे ना तो जिपऱ्या, त्याला एक गायछाप दिली ती, आणि ती एक असं तळे पाय त्याला एक गायछाप दिली ती दोघायला.
हां हा का ते होते असं का?
हा का बेल शिरप्या आता.
त्यांना आहे ना उद्या आहे ना सटकरीतो धरून त्याला तू त्यांना तुम्ही पडकून ठेवलं म्हणा त्या बाबूरावला.
हा हा ना हा ना बरं जा काय नाही काय नाही नाही ना हो नका ना ऐका नाही यायला काय माणूस
नाही वा बाहेर चला मी येतो.
हे कशाला आता?
यायला काय तर मी काय म्हणतो पाय आपण आहे ना इकडे जाऊ,
हम्म नाही
जाऊ आपण दुसरीकडे जाऊ. चल चल.
हम्म
बरं इकडे झाडात जाऊ चल, तुला काही समज नाही.
हा मी येतो चाल.
ए भाऊ तू आमराई ना का?
हा मी
हा
ए बाबा तू एखादी बाई यांना जाऊन जाय ना.
आमराईच्या बाहेर जातो.
हा जा तू इकडं, तू काय बरं
नाही हम्म
तू कुठे चालला आमच्या मागे?
तुम्हाला बाहेर काढून द्यायला
आता निघतो ना आम्ही बाहेर, तू काय आमच्या मागे येऊ राहिला?
मग
तू तर आम्हाला आंब्या खाली काही करू दे ना
नाही करून देणार इकडे.
का?
तिकडे जा तुम्ही लॉजला.
आम्हाला फक्त काढायचे होते फोटो.
काय काढायचे फोटो तिकडे काढा, ते रस्त्यावर इकडे का
कुठं नाही हो रस्ते नाही, लोकेशन लय भारी ना,
हिरवे हिरवे वावर.
ते खाटाड राहणे ते ते खाटाड राहणे ते ते काढा तिकडे जा वरती या.
लय भारी नजराना इडला तुमचा, तेवढा काढू द्या ना आम्हाला. एक दोनच काढू सर आपण, दोन दोनच दोनच द्या का तू का तू कार काढतो आम्हाला शेल्फ ते घ्यायचं.
नाही नाही या खोल्या नाही नाही काढायचे तर मी येतो ना. हा
चल तू नको येऊ बाबा.
या बा मी येतो.
ना काय यायला काय मान
अरे पागल आहे का?
हा काय
यायला काय पागल आहे का तू? काय ए बाय केस करेल तो बरं का?
केस म्हणजे माझ्या वावरात येऊ माझ्या केस, मग तुम्हाला चांगलं लाकूड आणून आणि ठोकील मी.
हा हा बाय म्हणजे
चला बरं याच्या नादी नका लागू.
हा
चल
काही बोलत मा बायकोला काय म्हणू नका.
काय मी पाहिलं, मी व्हिडिओ काढून घेतो तुझा.
हा तू काय काढतो बा ये इकडं आपलं सेल्फी काढ, ये ये येतो पण नाही लागत.
ठीक आहे.
मस्त काढ.
पोच दे चांगली.
हा हो बा
हम्म
या.
असं झालं बघ.
हा
एक मग आलो पप्पी घ्या मग आपण चालू.
हा चालेल
हम्म बस झालं का?
हो मस्त.
हे पाहा लागला ना.
तू आता आहे ना जाय आता. झालं ना सेल्फी झाले ना तुझ्या धर आता.
हा? मी नाही जाणार. हे बाय तुला सांगतो मी इकडेच करायला बसलाय तुला सांगतो हा.
कर तू, मी पाहतो कसा करतो, मी पाहतो तुझा व्हिडिओच करीन मी.
तुला एक सांगतो हा चालेल प- पप्पी दे दे पप्पी.
मी बाकीचे उद्योग नाही करून देणार.
अरे ते पाहिलं नाही बाबरा काय आहे?
याला या माणसाने फार लाज सोडली आहे ना.
काय म्हणजे माझ्या वावरात मी
हा ना.
नेमका आपला मोसम तोडलाय ना.
असून तिकडे जाय- तिकडे मारता नाही येत का बा बाहेर तिकडे
कुठं?
ए मरण बिरण नको बोल बाबा.
जायचं.
अय मराठीत बोल बघा तुला सांगतो हा.
काय काय बोलतो तू?
मा बायकोला सांगायला आता तुला सांगतो हा.
हा काय सांगशील? दोघायला ठणकून काढी रे.
बरं करू दे ना आम्हाला, जाऊ दे इतकं दोनच मिनिटं.
नाही नाही
लगेच आलो दहा मिनिटात बाहेर. धर तुला काहीतरी घे, दहा एक रुपये धर.
अजिबात नाही नाही दहा रुपये काय देतो?
येण्याचा पुढे घे तुला आता हा. धर.
नाही नाही नको नको.
अरे येण्याचा पुढे घे ना.
नाही नाही
येण्याचा येण्याचा पुढं बिडा.
हो दहा दहा रुपये नको.
हा तेव्हा पाहू म्हणतो बाई आयला बरोबर आहे बरं का.
हो नाही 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 नको नको.
बरं मी काय म्हणतो, अरे काय तोंड धर ना हे दहा रुपये.
काय बोलतो काय तोंड्या?
हा
या आईला इतका टाइम तू मजा केली.
काय रे आता याला काय झालं?
हा
काय काय ए तू ए सोड ना, चाललो ए बाबा.
चल बाहेर निघ.
अरे चाललो ना ए.
हा
अरे सोड. चल.
अरे हट.
ए पळला. ए.
मला दम लागला बुवा, इतका जाम झालो मी. आयला नाही तर चरपट बोलायला माझ्याच वावरात येऊन मला म्हणतो का तोंड्या आणि नाही तर काय करील याला.